युवकांचे आशास्थान तसेच नगर जिल्ह्याचे किंगमेकर डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त राहता तालुक्यातील लोणी येथे त्यांना भेटण्यासाठी नागरिकांनी व महिलांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या परिसरात रांगा लागल्याचे चित्र पाहावयास मिळाले.
आता द्या असं उभं राहा, पुढं पहा. असं कर ना मग, असं कर, असं कर.
मी शूटिंग घेतो नंतर.
नमस्कार.
हे विजूकडे दे.
तुम्ही कुठे आता?
काढला का नाही?
अरे बापरे.
चेक चेक हा आवाज चेक चेक.
येस.
रामदास थोडस इकडं व्हा.
तू इकडून ये. अरे हा, हळूहळू बरं का, असं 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 खाली पुढं पहा सगळे. धन्यवाद. वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आला, तुमचे मनापासून आभार. माझ्या बेचाळीस वर्षात जवळपास पूर्ण झाल्या आणि वाढदिवसाची सगळ्यात मोठी भेट आज मला या जिल्ह्याच्या जनतेने दिली. जिल्ह्याच्या जनतेने महायुतीवर विश्वास ठेवला आणि भूतो न भविष्य असं दहा दोनचं कौल हा त्या ठिकाणी दिला. दुर्दैवाने तो अकरा एक झाला असता, किंबहुना बारा शून्यच होतं. श्रीरामपूरमध्ये झालेली गडबडी आणि आमचे शिंदे साहेब अवघ्या फार कमी मतांनी पराभूत झाले, त्याचं शल्य आहे. पण निश्चित एक चांगला निकाल लागला, महायुतीला चांगलं यश मिळालं आणि आता आमची जबाबदारी आहे की जो विश्वास जनतेने ठेवलेला आहे महायुतीवर, त्याला पूर्णपणे सार्थक करायचा प्रयत्न करू.
म्हणजे तुमचे मित्र रोहित पवार देखील घरी बसले असते, अवघ्या काहीतरी दीडशे मतांनी निवडून आले.
हो, आता ते दुर्दैवी बाब आहे की रिकाउंटिंग फार घासून निवडणूक होती ते अगोदरपासून मला माहित होतं. मी नेहमी माझं कॅल्क्युलेशन होतं की पाच हजाराच्या आतच जे होईल ते होणार आहे, असं माझा सर्वे पण सांगत होता. पण आमच्या बाजूनी तो कल राहील अशीच अपेक्षा होती. पण अवघ्या आता शेवटी पाच हजाराचं जेव्हा आपण कॅल्क्युलेशन पकडलं होतं तर कुठेतरी थोडं ट्विस्ट होणं दुर्दैवी आहे. पण शिंदे साहेब पराभूत झाले तरी आमदारच आहेत, त्यामुळे तसं काही अडचण नाही, ते जनतेची सेवा करण्यासाठी तत्पर आहेत.
दुसरीकडे स्वतःला भावी मुख्यमंत्री म्हणून घेणारे बाळासाहेब थोरात यांचा खरं तर दारुण पराभव झालाय. तुम्ही ती शिवधनुष्य पेललेलं होतं आणि संगमनेरची सगळी जबाबदारी घेतली होती, त्यांना घरी बसवलंय. खरं तर या वयात किंवा राजकारणाचा शेवट त्यांचा असा व्हायला नको होता अशी सगळी भावना जरी असली तरी कुठेतरी हा नगर दक्षिणमध्ये झालेला तुमच्या पराभवाचा वचपा तुम्ही काढला.
नाही, वचपा काढणे म्हणण्यापेक्षा मी सहसा अनेक आचारसंहिता पाळणारा माणूस आहे आणि पण व्यक्तिगत मी कधी कुठली गोष्ट घेत नाही. राजकारणात प्रक्रिया आहे, प्रक्रियेमध्ये प्रचार केला गेला पाहिजे. हा एक शंभर टक्के आहे की संगमनेरमध्ये जो काही मला प्रतिसाद मिळाला त्या अनुषंगाने मला असं वाटलं की हो, इथं बदल होऊ शकतो आणि म्हणून तो प्रयत्न केला. त्यांनी तितकाच प्रयत्न इथं केला. कदाचित माझ्यापेक्षा जास्त सभा त्यांनी त्यांच्या विधानसभेपेक्षा जास्त सभा इथं घेतल्या. सगळे देशाचे राज्याचे सगळे नेते बोलवले, पण त्यांनी काही परिणाम होत नाही. मी द्वेष भावनेने काम करणारा माणूस नाही. त्यांचा पराभव झाला हे दुर्दैवी बाब आहे, पण शेवटी आज राजकारणामध्ये ते एका पक्षात होते, मी एका पक्षात होतो. आज सर्वसामान्य जनतेने आम्हाला निवडून दिलं. आता अतिउत्साही होऊन कुठल्याही गोष्टी करण्यापेक्षा पाणी आणायचं पठार भागाला हा संकल्प घेऊन आम्ही निघालोय आणि पठार भागाला पाणी आम्ही आणून दाखवू.
आता तुमच्या इथे जनसेवा कार्यालय आहे, सगळे सगळे लोकांची कामं केली जातात. आजही मोठी गर्दी इथे तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आली. संगमनेरात आता जनसेवा कार्यालय कधी सुरू होत आहे?
नाही, आता सं संगमनेरचं जनसेवा कार्यालय हे डायरेक्ट बस स्टँडच, आम्ही तिथंच बसलो, ज्याला येते त्याने यावं. आता आम्हाला काय जागा मिळेल असं वाटत नाही तिथं जागा घेण्यासाठी, पण आता जी जागा मिळेल ती तहसील कार्यालय आहे, प्रांत कार्यालय आहे, हे जनसामान्यांचेच कार्यालय आहे, सरकारी कार्यालय आहे, सरकार आपलं आहे आणि त्यामुळे सरकार आपलं असल्या कारणाने सरकारी कार्यालयामध्ये आमदार बसायचा पूर्ण अधिकार असतो. मला असं वाटतं की कार्यालयापेक्षा जनसामान्य माणसांचे जे उठण्या बसण्याचे ठिकाण आहे तिथंच आम्ही आमचं जनता दरबार मांडू असं मी अमोलला विनंती केलेली आहे आणि त्यांचे प्रश्न मांडल्यानंतर ते सोडून करत राहू. कार्यालय बांधलंच पाहिजे असं काही नाही. भविष्य कालावधीमध्ये जसं जसं पुढे आपल्याला प्रतिसाद मिळेल तसं तसं आपण ऑनलाईन सिस्टम करणार आहोत. हळूहळू संगमनेर ती सवय लागेल की आम्ही हा विचार करतो की लोकांची समस्या आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना कोणाचीच आधाराची गरज नको आहे. लोक थेटपणे आपला प्रश्न मांडू शकले पाहिजे, ही संकल्पना घेऊन आपण राजकारण या पुढच्या पाच वर्षामध्ये करणार आहोत.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.